नमस्कार मित्रांनो, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आता वादविवाद विकोपाला चालले आणि यातूनच होणारे आरोप प्रत्यारोप सुद्धा आता टोक गाठताय आणि अशाच गोष्टींबद्दल आपण चर्चा करणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, महाविकास आघाडीकडून छत्रपती शाहूंना उमेदवारी देण्यात आली आणि आता या छत्रपती शाहूंच्या विरोधात कोण निवडणूक लढणार असा प्रश्न महायुतीला पडला आणि महायुतीने शिंदे गटाकडून आता संजय मंडलिक यांना उमेदवारी जाहीर केली. संजय मंडलिक म्हणजे चार वेळा खासदार राहिलेल्या सदाशिवराव मंडलिक यांचे सुपुत्र आणि आता उमेदवारी मिळाल्यानंतर प्रचार तर करावा लागणारच, बोलावं तर लागणारच आणि म्हणूनच यांनी आता एक वाक्य बोललंय, परंतु हे वाक्य महाराष्ट्राला आवडलेलं नाही. हे वाक्य कदाचित कुठल्या पक्षालाही आवडलेलं नाही आणि ते वाक्य म्हणजे शाहू महाराज हे तर दत्तक, खरे वारस आपणच आहोत असं ते कोल्हापूरच्या जनतेला उद्देशून म्हटलेले आहे. आणि खरंच मग हा दत्तक वारसा याचा इतिहास काय आहे तो जाणून घेऊया आपण या व्हिडिओच्या माध्यमातून. कोल्हापूर संस्थानचे चौथे शिवाजी महाराज यांना आणि त्यांचा अकाली मृत्यू झाला आणि म्हणूनच त्यांच्या राणीसाहेब आनंदीबाई साहेब यांनी जयसिंगराव घाटगे पाटील जे कागल परगण्याचे जहागीरदार होते यांचा सुपुत्र म्हणजेच यशवंत याला दत्तक घेतलं आणि तेच बनले आपल्या भारताचे सगळ्यात थोर महापुरुष, ते म्हणजे राजर्षी शाहू महाराज. या राजर्षी शाहू महाराजांनी आपल्याला मिळालेल्या कालखंडामध्ये आपल्या भारतीय समाजकारणाचे तत्व बदलले आणि भारतीय समाजकारणामध्ये आमूलाग्र बदल या शाहू महाराजांनी घडवून आणले. याच शाहू महाराजांचे सुपुत्र म्हणजे राजाराम महाराज, त्यांचे सुपुत्र म्हणजे शहाजी महाराज आणि त्यांचे सुपुत्र म्हणजेच आजचे छत्रपती शाहू महाराज. यांचे सुपुत्र म्हणजे सध्याचे संभाजी राजे आणि या शाहू महाराजांना उमेदवारी महाविकास आघाडीने दिली आणि यांच्या विरुद्ध दंड थोपटलेले आहे संजय मंडलिक यांनी. खरं तर कुठल्याही पक्षाने उमेदवार उभा करावा, निवडणूक लढवावी, परंतु त्या निवडणुकीमध्ये काही आचार विचार असावे, निवडणूक लढवत असताना आरोप करण्यामध्ये काही तथ्य असावे आणि काही बोलण्यामध्ये मान सन्मान हा असावा, परंतु याचा विसर आता संजय मंडलिक यांना पडलेला दिसतोय.
खरं तर शाहू महाराजांमुळेच कोल्हापूर घराणं, कोल्हापूरची गादी ही पूर्ण देश पातळीवरती पोहोचली आणि त्यांच्या समाजाबद्दलच्या विचारांमुळेच राजर्षी शाहू महाराजच नव्हे तर त्यांचे विचार हे अमर झाले. आणि अशा घराण्याबद्दल बोलत असताना आपण काय बोलतोय याचं भान कदाचित मंडलिक यांना राहिलेलं नसावं. तर मित्रांनो, असेच व्हिडिओ जर आपल्याला बघायचे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.